नागपंचमीच्या दिवशी भावाचा उपवास का करतात व तो कसा करतात, उपवासाला काय खातात हे आपण बघणार आहोत. तर नागपंचमीच्या दिवशी भावाचा उपवास केला जातो. त्या उपवासाला तुम्ही फळं किंवा खिचडी खाऊ शकता. बऱ्याच ठिकाणी हा उपवास नागपंचमीच्या आदल्या दिवशीही केला जातो, तर काही ठिकाणी हा उपवास नागपंचमीच्या दिवशी केला जातो. पौराणिक कथेप्रमाणे सत्येश्वराचा मृत्यू झाला. त्याची बहीण सत्येश्वरी हिला त्याचे दुःख झाले. तिने भावाच्या मृत्यूनंतर अन्नपाणी त्याग केले व तिला नागरूपात तिचा भाऊ दिसला. व तिने नागाची पूजा करून वचन घेतले, मला कधीही सोडून जाऊ नकोस. नागाने वचन दिले, नागपंचमीच्या दिवशी जी बहीण भावासाठी उपवास करीन व प्रार्थना करील, मी नेहमी तिच्या भावाच्या पाठीशी राहील, तिचे रक्षण करीन व त्याला दीर्घ आयुष्य लाभून. या दिवशी भावाचा उपवास केला जातो. म्हणून या दिवशी भावासाठी उपवास केला जातो. तुम्हीही तुमच्या भावासाठी हा उपवास नक्की करा.